बऱ्याच भागामध्ये आजही सूर्यदर्शन झाले. मात्र काही ठिकाणी परत थंड वातावरण होऊन हलक्या सरी अजूनही कोसळतात त्या ठिकाणी, आणि काही ठिकाणी थंडीचं वातावरण विदर्भातल्या बऱ्याच भागामध्ये अजूनही आहे.
हं, हं.
मात्र ही परिस्थिती सुधारण्यासाठी अजूनही काळ बाकी आहे आणि परिस्थिती नक्की सुधारेल. बऱ्याच ठिकाणी आज आमच्या घनसंगीसारख्या ठिकाणी सुद्धा पाऊस चांगल्या पद्धतीचा पडताना मला आज बरेच व्हिडिओ आणि कॉल्स पण आले की चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आहे म्हणून, आणि असे चित्र बदलत जाणार आहे. आजही वैजापूर ठिकाणी बऱ्यापैकी काही भागामध्ये सुद्धा वैजापूर शहरात सुद्धा पाऊस पडलेला आहे. ठीक आहे.
हं, हं, हं.
तर बार्शीच्या जो काय म्हणतील त्याला उत्तरेकडील भाग आहे, जे उत्तरेकडील 20 किंवा 15 किलोमीटर अंतरावर तिकडे पण पाऊस चांगल्या पद्धतीचा पडेल.
हं, हं.
आणि बऱ्याचशा भागामध्ये आज पावसाचं आगमन होताना दिसतंय आणि ऊनसुद्धा गरमीसुद्धा वाढलेली आहे. मात्र पुढची जी 29 आणि 30 तारीख आहे, ह्या 30 तारखेदरम्यान महाराष्ट्रातील बऱ्याच भागामध्ये पाऊस चांगला बरसणार आहे.
हो, हो, हो. त्याच्यानंतर तोडकर साहेब, मला असं एक विचारायचं आहे की जशा आपण व्हिडिओ तुम्ही मला देतायत जे तर शेतकऱ्यांना अंदाज, तर त्यामध्ये अशा काही कमेंट्स आहेत तर त्या मी थोड्याशा वाचून दाखवतो तुम्हाला. सोलापूर जिल्हा असेल तर तिथे काही पाऊस नाहीये. काही शेतकरी म्हणतात की सांगली जिल्ह्यामध्ये पाऊस कधी येणार आहे. त्याच्यानंतर बुलढाणा इथे देखील पाऊस नाहीये. नांदेड देखील, नांदेडचे शेतकरी म्हणतात की पेरणी योग्य पाऊस कधी होईल?
याचा अर्थ त्या भागामध्ये दमदार किंवा 2-3 इंच व्हायसारखा पाऊस झाला आहे, त्यांना जोरदार पावसाची गरज आहे.
हं, हं, हं.
आता विषय राहिला सांगलीचा. सांगलीच्या बऱ्याच भागामध्ये अजूनही पाऊस बरसत नाही.
हं, हं, हं.
मात्र सांगलीकरांसाठी आनंदाची बातमी हीच आहे की 29 तारखेनंतर त्या भागातला जोर वाढतोय. 29 ते 1 दरम्यानमध्ये बऱ्याच ठिकाणी चांगला पाऊस झालेला दिसेल यांना.
बरोबर.
मात्र ह्या पावसामध्ये काही ठिकाणी वाऱ्याचा जोर वाढण्याची शक्यता आहे. याच्यामध्ये तुरळक ठिकाण किंवा मोजके ठिकाण अजूनही दमदार पाऊस किंवा हलका पाऊस राहील या भागामध्ये.
बरोबर. त्याच्या
बुलढाणा शहरासाठी शासकीय हवामान तज्ज्ञांनी सुद्धा आज अतिवृष्टी किंवा मुसळधार पाऊस बरसेल असा टीव्हीवरती न्यूज मी सुद्धा दुपारा बघितली आहे. मात्र अशातला प्रकार त्या भागात आजही घडला नाहीये.
हं, हं.
या भागातली परिस्थिती सुधारायला सुद्धा अजून 24 तास बाकी आहेत. या 24 तासामध्ये म्हणजे उद्या 2-3 वाजेपर्यंत काही ठिकाणी जोरदार पावसाची सुद्धा अपेक्षा आहे, शक्यता आहे.
हं, हं.
आणि नक्कीच या भागात 29 आणि 30 तारखेदरम्यान एक चांगला पाऊस पडेल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण की सर ह्या भागामधलं आर्द्रतेचं प्रमाण कालच्यापेक्षा आज थोडं वाढलेलं आहे, जे आपण गरमी आणि ह्युमिडिटी म्हणतो.
हं, हं. तोडकर साहेब, त्याच्यानंतर लातूरच्या ठिकाणी काय अंदाज आहे पावसाचा 29-30 ला?
लातूर आणि परभणीची परिस्थिती एक सेम टू सेम आहे.
हं, हं.
लातूर म्हणा, बीड म्हणा, परळी म्हणा, नांदेड म्हणा, त्यामध्ये काही ठिकाणी नुसती बुरबुर झाली आणि काही ठिकाणी बऱ्यापैकी पाऊस झालेला आहे.
हं, हं.
ते ठिकाण म्हणजे फक्त 10 किलोमीटर अंतरावरती एखाद दोन गाव, एखाद दोन गाव अशा पद्धतीचे आहेत.
तर लातूरची परिस्थिती सुद्धा मात्र भाग बदलतच राहील आणि जिथं पाऊस पडेल हा पाऊस जोरदार पडेल आणि काही ठिकाणी नुसती बुरबुर राहील. पण मात्र ह्या भागात दिलासादायक गोष्ट म्हणजे एवढीच की इथे कडक ऊन पडून पाऊस पडण्याचे चान्सेस भरपूर आहेत.
त्याच्यानंतर नगर जिल्ह्याचं काय अंदाज आहे?
नगर जिल्हा आणि जालना, संभाजीनगर या जिल्ह्याची सेम कंडिशन आहे. आता अहमदनगरचं सांगायचं झालं तर अहमदनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा येत्या 48 तासामध्ये, ज्याला आपण 30 तारीख म्हणूया किंवा 29 तारीख म्हणूया, ह्या तारखेदरम्यान सुद्धा एक बऱ्यापैकी पाऊस होईल अशी शक्यता वर्तवण्यात येत आहे. कारण की 30 तारखेला सर्वाधिक पावसाचा जोर या भागात वाढण्याची शक्यता आहे. मात्र तो पाऊस काही ठिकाणी आर्द्रतेचं प्रमाण कमी असल्यामुळे मोजके ठिकाण सोडणारे, बाकीचे ठिकाण धरण्याची शक्यता पण चांगली आहे.
त्याच्यानंतर तोडकर साहेब, हिंगोलीमधनं देखील काही शेतकरी आहेत, तर त्यांना काय अंदाज देऊ इच्छिता?
हिंगोलीची कंडिशन खूप बेकार आहे. हिंगोलीमध्ये, हिंगोली शहर परिसरामध्ये सुद्धा अजूनही पाहिजे तसा पाऊस नाही, मात्र आभाळ भरपूर येते, नुसती बुरबुर आणि थेंबच्या सुरू होतात. कोणत्याही क्षणी या भागामध्ये बारीक पाऊस असा होतोय. मात्र या भागामध्ये उद्या सूर्यदर्शन होईल. सूर्यदर्शन आणि काही ठिकाणी भाग बदलत चांगला पाऊस होण्याचे चान्सेस भरपूर आहे. यांच्यासाठी ही 30 तारीख महत्त्वाची आहे. 29 तारखेला सुद्धा भाग बदलत पाऊस पडेल. हिंगोलीचे चित्र रात्री सुद्धा काही ठिकाणी बदलण्याचे चान्सेस खूप आहेत सर. या हिंगोलीच्या काही भागामध्ये भाग बदलत दमदार पाऊस किंवा त्यापेक्षा थोडा जास्त पाऊस पडण्याचे चान्सेस आज रात्री सुद्धा आहे, जे आजची 28 तारीख म्हणतोय आपण.
त्याच्यानंतर तोडकर साहेब, धुळ्याचे काही शेतकरी आहेत, त्यांना काय अंदाज देऊ इच्छिता?
धुळे जिल्हा, नंदुरबार, धुळे जिल्हा, तसेच काय म्हणतात त्याला जळगावचा पश्चिमेकडील भाग, बरोबर.
बरोबर.
इथे काय झालेले हे धुळे आणि नंदुरबार गुजरातच्या आणि याच्या महाराष्ट्राच्या मध्यभागी असल्यामुळे जे गुजरातला जोर चालू आहे आणि महाराष्ट्रातल्या काही भागामध्ये जोर चालू आहे, जोर म्हणण्यापेक्षा तिथे कंटिन्यू आभाळ येते, त्यामुळे ह्या भागामध्ये थंडीचं प्रमाण जास्त झालेलं आहे. इथे सुद्धा पाहिजे तसा पाऊस नाही आहे. मात्र यांचं चित्र उद्या सकाळी बऱ्यापैकी बदलेल अशी शक्यता धुळ्याच्या आहे आणि यांना उद्या मात्र चांगला पाऊस होईल.
धन्यवाद सर. त्याच्यानंतर
उद्याचा दिवस धुळे नंदुरबार साठी उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा आहे आणि त्याच्यापेक्षाही 30 तारीख खूप महत्त्वाची राहील.
आता एक शेवटचा प्रश्न तोडकर साहेब, तुमच्या इथला जो काही जालना जिल्हा आहे तर तिथे कशी परिस्थिती आहे? घनसावंगी इथे कशी काय परिस्थिती आहे पावसाची?
जालन्यामध्ये बऱ्याच ठिकाणी चांगल्या पद्धतीचा पाऊस झाला आहे. मात्र जो पेरणी उपयुक्त पाऊस म्हणतोय तो अजून काही मोजक्या ठिकाणी झालेला नाहीये. मात्र ह्या भागात भाग बदलत पाऊस पडणार आहे आणि तो पाऊस जोरदार असणार आहे उद्यापासून सुद्धा. तर इथल्या शेतकऱ्यांनी पेरणी करावी हा त्यांना तर मी सल्ला देत नाही. मात्र मी स्वतः जालना जिल्ह्यातला असल्यामुळे मी माझ्या शेतामधली पेरणी मात्र उद्या नक्की करणार आहे.
चालेल साहेब, धन्यवाद. अतिशय लाखमोलाचा संदेश तुम्ही शेतकऱ्यांपर्यंत पोहोचवताय, कारण बरेच शेतकरी अजूनही पावसाच्या प्रतीक्षेत आहे, काहींना पेरणी करायची आहे आणि हा रिमझिम स्वरूपातला पाऊस आहे, तर यामध्ये कशा पद्धतीने बदल घडून येणार आहे ही लाख मोलाची माहिती दिल्याबद्दल धन्यवाद. असंच दररोज आम्हाला सहकार्य करत जा.